नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही जात आहोत एकलहरा देवीचे दर्शन घेण्यासाठी. असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आता तुम्हाला माहीतच असेल की नवरात्री येत आहे. नवरात्री आता तुम्हाला माहीत असेल की आल्यामुळे देवी वगैरेचे आगमन होणार आहे. इथे तुम्ही बघत असाल की आपण इथे करमाड इथे गावामध्ये आलेलो आहोत. इथे करमाड गावापासून एकलहरा देवीकडे जो रस्ता जातो इथून टर्न घ्यायचा आहे. इथे पोलीस स्टेशनच्या बाजूला इथे तुम्ही बघत असाल की इथून आपण टर्न घेतलेला आहे. हे जे आहे करमाडपासून आपण पिंपरीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आहे, तिथून टर्न घेतलेला आहे. इथून तुम्हाला आता जो एकलहरा देवीचं मंदिर आहे ते पिंपरी गावाच्या त्या रोडवर आहे. तिथून आपल्याला एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता ही कमान आहे, या कमानीतून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. या कमानीपासून 2.5 किलोमीटर अंतरावर एकलहरा देवीचं म्हणजे मंदिर आहे. हे एकलहरा देवीचं मंदिर जे आहे ते खूप निसर्गरम्य वातावरणात आहे. इथे तुम्ही बघू शकत असाल की निसर्गरम्य वातावरण, खूप छान वातावरण इथे आहे. आता नवरात्री येत आहे म्हणून आपण व्हिडिओ टाकत आहे. तुम्ही बघू शकता नवरात्रीचेही व्हिडिओ नवनवीन पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, कारण आपण संभाजीनगरमधले कर्णपुरा असेल येथील आपण पण या चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे. तर चला बघूया आपण आता एकलहरा देवीच्या मंदिराकडे आपण जात आहोत. हा एकलहरा देवीकडला जवळचा जो रस्ता आहे तो इथे तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकत असाल हे वरचं मंदिर आहे. आता इथे तुम्ही बघू शकत असाल हे एकलहरा देवीचे हे आता मेन जी कमान आहे ती आता नवरात्री निमित्ताने खूप छान इथं डेकोरेशन केलेले दिसत आहे. ते तुम्ही बघू शकत असाल की किती छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. येथे तुम्ही बघत असाल मंदिराला पूर्ण सजावट केलेली आहे, एंट्री वगैरे पूर्ण लायटिंग वगैरे इथे दिसत आहे. इकडे बघू शकता या एकलहरा देवीकडे दोन रस्ते आहेत. इकडून इकडून समोरून तुम्ही बघू शकता आपण जे आलो तो रस्ता एक आणि हा एक रस्ता. इकडे बघत असाल किती छान डेकोरेशन वगैरे इथे पहारेकरी वगैरे भक्तांच्या स्वागतासाठी किती छान LEDच्या माध्यमातून इथे केलेलं पूर्ण डेकोरेशन आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ संभाजीनगरमधून बघत असाल तर तुम्ही नवरात्रीमध्ये येथे व्हिजिट करू शकता. आता बघत असाल तुम्ही इथे मंदिराच्या समोरचं जे पटांगण आहे तिथला तुम्हाला इथं हा व्हिडिओ दाखवत आहे. खूप छान डेकोरेशन वगैरे बाहेर केलेले आहे. आता तुम्हाला पूर्ण म्हणजे मंदिराचा व्हिडिओ दाखवणार आहे मी, देवीच्या दर्शनाचा वगैरे पूर्ण इथं व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्ही बघत असाल की हे देवीचं जे मेन गेट आहे, मेन गेटला पण किती छान नवरात्री निमित्ताने डेकोरेशन वगैरे खूप छान केलेले आहे, ते तुम्ही बघू शकता.
येथे बघू शकता समोरचं जे मंदिराचं हे दिसत आहे दरवाजा, तो पण इथून दिसत आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. इकडे तुम्ही बघत असाल की आम्ही आता दर्शन घेण्यासाठी जातो, तर पूजेचं ताट वगैरे घेतलेलं आहे. आता आम्ही जात आहे दर्शन घेण्यासाठी. आता इथे तुम्ही बघू शकता हा एंट्री गेट आहे, म्हणजे दरवाजा आहे, तिथून आपण आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जात आहे. चला आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण आपण पूर्ण व्हिडिओ वगैरे दाखवणार आहे. इथे तुम्ही बघत असाल हे आता किती छान डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. जसं पूर्ण देवीचं वगैरे इथे एकलहरा देवीचं हे लावलेलं आहे पूर्ण नवरात्री निमित्ताने पूर्ण डेकोरेशन, लायटिंग वगैरे पूर्ण खूप छान इथे डेकोरेशन इथं केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण एकलहरा देवीचं आता दर्शन घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता पूजा वगैरे हे मंदिर आहे. इथे बघत असाल इथे तुम्हाला देवी वगैरे खूप छान हे आहे. इथे तुम्ही एकदा नक्की म्हणजे देवीचं दर्शन घेण्यासाठी या. नवरात्री आता चालू होत आहे. नवरात्री निमित्ताने इथे खूप छान म्हणजे दांडिया वगैरे असतील इथे खेळत असतात. इथे तुम्ही बघू शकता इथे पूजा वगैरे इथे करत असतात. इथे तुम्ही एकदा या नवरात्री निमित्ताने इकडे बघत असाल. आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण मंदिर वगैरे सर्व दाखवणार आहे. हे देवीचं तुम्ही बघू शकता किती छान मुखवटा वगैरे आहे देवीचा, खूप छान. म्हणजे ही देवी तुम्हाला म्हणजे पावते. आता जर आपण एखादी जर इच्छा व्यक्त केली म्हणजे तुम्हाला हे केलं तर ही नक्की देवी पावत असते. बऱ्याचशा जणांचं भावना असतात, तुम्हाला काही इच्छा असेल वगैरे तुम्ही मागू शकता. तुम्ही इथे बघत असाल की आपण इथे देवीचे दर्शन घेत आहे. इथे बघत असाल खूप छान देवीचं हे आहे. इथे बघत असाल या व्हिडिओच्या माध्यमातून किती छान देवीचं हे आहे. इथे बघा आता तुम्हाला मी देवीचं पूर्ण जे बाहेरचं हे आहे ते बघू बरेच भक्त आहेत जे देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे येत असतात. दुरून दुरून येथे देवीचं दर्शन घेण्यासाठी असतात. कुणी नवस वगैरे बोलतं, त्यांचे नवस म्हणजे जर त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या तर ते पूर्ण करण्यासाठी पण इथे बरेचसे जण भक्त येत असतात देवीचे इथं नवस पूर्ण करण्यासाठी म्हणा, दुरून दुरून येथे देवीचं दर्शन करण्यासाठी येतात. तुम्ही जर हे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की एकदा हे या देवीचं दर्शन घेण्यासाठी या, कारण संभाजीनगरपासून खूप जवळ आहे. ते तुम्ही बघत असाल की आपण देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. बाहेरचं पण किती छान खूप मोठं इथे म्हणजे छोटे छोटे रूमा वगैरे केलेले आहेत. बाहेरून कोणी आलं तर इथे राहण्यासाठी वगैरे पण व्यवस्था आहे. मंदिराचं पूर्ण डेकोरेशन वगैरे केलेलं आहे नवरात्री निमित्ताने. इकडे बघत असाल तुम्ही हा मंदिराच्या बॅक साईडचा जो एरिया आहे तो इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता आपण मंदिराचं दर्शन घेऊन इकडे जात आहे. इकडे बघू शकता पूर्ण व्यवस्था नवरात्रीची इथं करून ठेवलेली आहे. तर आता आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर जात आहे. तुम्ही बघत असाल, आम्ही आता नारळ वगैरे घेतलं होतं. तर इथे तुम्हाला बघा, इथं बाहेर नारळ फोडण्याची पण व्यवस्था इथं केलेली आहे. नारळ वगैरे फोडू शकता. आता आम्ही इथं नारळ वगैरे फोडलेला आहे. नारळामध्ये खूप पाणी वगैरे निघलं होतं, ते आम्ही पाणी पिलं, शिरणी घेतली. आणि चला आता बघूया, तुम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवरात्रीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.